देव होते, नामदेव महाराज होते, सगळे संत होते. सांगू, तीच दिंडी, तीच दिंडी, आता ऐका, तीच दिंडी ज्या दिंडीमध्ये नामदेवराय देव आणि ज्ञानोबाराय आदी संत आहेत, त्या दिंडीची तेव्हापासूनची परंपरा आहे. आणि ज्या दोन्ही संतांचा आपण पंचम पुण्य स्मरण करतो ते त्याच दिंडीत ज्ञानोबारायांच्या सोहळ्याला येणार होते. ज्ञानोबारायांचा सोहळा तेव्हापासून सुरू आहे. तुमच्या लक्षात आला आता मला काय म्हणायचं. वैकुंठवासी अतुल महाराज आणि वैकुंठवासी सोपान महाराज, सोपान महाराजांची वंश परंपरा आहे. अतुल महाराज नामदेवराय ज्ञानोबाराय आणि देवासोबत ज्ञानोबारायांच्या सोहळ्यासाठी येत होते. आजही तो सोहळा तेवढ्याच थाटाने होतो. आणि उद्याच्या दिवशी ती दिंडी सासवडच्या घाटात आली होती, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे सगळी संत, काय भाग्य असेल, नामदेव ज्ञानोबारायांच्या समाधीला येणारा जो नामदेव महाराज आणि पांडुरंगाचा पालखी सोहळा आहे, नामदेवराय आणि पांडुरंग परमात्मा जवळ असताना या दोन्ही विभूतींनी देह ठेवणं याच्या पलीकडचं दुसरं भाग्य काय आहे? अरे मरायचं तर सगळ्यांनाच आहे, पण मरण असं झालं पाहिजे की त्या मरणाची आठवण जगाने ठेवली पाहिजे. इथं यांनी सप्ताह नाही केला तरी सुद्धा त्यांच्या वैकुंठ गमनाचं उद्या कीर्तन राहणार आहे सकाळी, उद्या सकाळी कीर्तन राहणार आहे सासवडच्या घाटात जिथं त्यांनी देह ठेवला, आणि ते कीर्तन इथून पुढे अजरामर राहणार आहे. जोपर्यंत ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा आहे तोपर्यंत ते कीर्तन अजरामर राहणार आहे. अरे ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा तोपर्यंत आहे जोपर्यंत चंद्रसूर्य आहेत. नाही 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 नाही, मी असं नाही म्हणणार. जोपर्यंत ज्ञानोबारायांचा समाधी म्हणजे चंद्रसूर्य आहे तोपर्यंत ज्ञानोबारायांचा सोहळा नाही असं नाही. ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा जोपर्यंत आहे तोपर्यंत चंद्रसूर्य नारळ आहेत, आणि तोपर्यंत अतुल महाराजांच्या पुण्यस्मरणाचं कीर्तन होणार आहे. याच्या पलीकडचं भाग्य काय भेटू शकतं आपल्याला? याच्या याच्या पलीकडचं भाग्य काही नाही. तो पालखी सोहळा पुण्यात उतरला आणि पुण्यात उतरून तो पालखी सोहळा असू द्या काय तुमचा हात आकडून आणि तो पालखी सोहळा असू द्या तुमचं, तसंच लावा, तसंच लावा, नाही नाही तसंच लावा.
नाही जरा जरा.
आणि मग तो पालखी सोहळा आळंदीला आला. आळंदीला आल्यानंतर संत महात्मे आले होते. पंढरीचा साधूजन पांडुरंगा ते बाहेर दिंड्या ते बाहेर निघाले असे, पताकांचे बार निघाले बाहेर, भेटते ऋषीश्वर पांडुरंगा.
येथे झाले. अल्ल्याळ मनोहर इंद्रायणी पिवळ्या पारव्या आणि हिरव्या हिरव्या निळवर्णी साऱ्या लखलखती विजावरी खेळत होते. समुदाये वैष्णव मिळाले से बारी महोत्सव गजरे आरंभिला. म्हणून महोत्सव सुरू झाला. कधीपासून? अजान वृक्षातळी हरिकथा नित्य जो न करी तत्वता, जो नर करी तत्वता तो न जाय यमपता, ऐसे जगन्नाथ बोलिले. अलंकापुरी कोणी करील कीर्तन तया लागी येले वैकुंठेचे. अलंकापुरी कोणी एक करील कीर्तन त्याचं वैकुंठात येणं होईल. अस्ति नास्ती उदकी करील ब्रह्मरूप. म्हणून ज्ञानोबारायांचा सोहळा सुरू झाला नवमीच्या दिवसपासून. नवमीच्या दिवशी ज्ञानोबारायांचा सोहळा सुरू झाला. ऐका, नवमी कधीची आता? आजची तिथी काय? तिथी काय आजची? षष्ठी आहे का? तीन दिवसांना ज्ञानोबारायांच्या सोहळ्याला सुरुवात होणार आहे, बरोबर? नवमीच्या दिवशी उत्सव करेल ज्ञानोबारायांचा उत्सव. नवमीच्या दिवशी जो आळंदीत उत्सवाच्या दिवशी थांबेल तो विष्णुरूप होईल. दशमीच्या दिवशी थांबेल तो निजधामाला जाईल. एकादशीच्या दिवशी जो ज्ञानोबारायांच्या सोहळ्यात राहील तो जनाचा उत्सव करेल, तो सर्व जगाचा उद्धार करेल. आणि जो द्वादशीच्या दिवशी थांबेल तो ज्ञानोबारायांच्या पदाला जाईल. आणि जो त्रयोदशीच्या दिवशी, ज्या दिवशी ज्ञानोबारायांनी समाधी घेतली त्या त्या दिवशी जो भज भजन करेल त्याचा सुद्धा उद्धार होईल, अशी कथा आहे. चतुर्थीच्या दिवशी आणि परत अमावस्येच्या दिवशी अशी सोहळ्याची कथा आहे. समाधीचा <clears throat> सकळ समुदाय आलेला आहे. राज्य राज्य कालस्य कारणम राजा कालस्य कारणम या पद्धतीने भगवान परमात्मा आलेला आहे. आळंदीचं वर्णन सांगितलेलं आहे. मुक्ताई म्हणे ज्ञानदेवा मज विठोबासी निर्वा मजवरी लोभ असो द्यावा रुक्मिणी माता आदी करुणे. आठ वर्ष आधी हा हा काळ देहासी आला खाऊ. म्हणजे हा जो काळ आहे ना तो आठ वर्ष आधी आला होता ज्ञानोबारायांना न्यायला. ज्ञानोबारायांचं वय एकवीस संपून बावीसाव्या वर्षात पदार्पण आहे ज्ञानोबारायांचं. आता आठ वर्ष आधी आला होता म्हणजे किती वर्ष आधी? चौदा वर्षाच्या. चौदाव्या वर्षी काळ आला होता. पण काळ पाहिला मुक्ताबाईने. मुक्ताबाई त्याला म्हटलं हे पाय असे दोन बोट, ते नाही का लोक ते फोटो करतात, मुक्ताबाईन त्याला काय सेल्फीसाठी नाही हो, दोन बोट दाखवले, दोन बोट दाखवले. तो काळ, त्या काळाला वाटलं दोन वर्षानं यायचं का, मग तो सोळाव्या वर्षी आला. मग सोळाव्या वर्षी आला आणि सोपान काकान पाहिलं, सोपान सोपान काकान परत दोन बोट दाखवले, मग तो अठराव्या वर्षी आला. निवृत्तीनाथांनी परत त्याला दोन बोट दाखवले, परत तो विसाव्या वर्षी आला. आणि आता एकवीस संपून बावीसाव्या वेळेस तो काळ आलेला आहे. माफ करा, बावीसाव्या वर्षी आला, सोळाव्या वर्षी आला होता तो थोडक्यात आला. आता ज्ञानोबाराय समाधीत बसले. खरं तर काळाचा स्पर्श संतांच्या शरीराला नसतो, फक्त एक लीला असते. या नाही या नाही ऐकताय तुम्ही, ज्ञानोबाराय समाधीला जाणार आहेत. सांगू हम्म. करून वाजवा थोडं, नाही कोणती वाजवा? रुक्मिणी माता, पांडुरंग परमात्मा, आदिशक्ती मुक्ताबाई. सगळ्यात जास्त दुःख कोणाला झालं सांगू? मुक्ताबाईला. कारण मुक्ताबाई आणि ज्ञानोबारायांचं सख्य फार जवळच आहे. मुक्ताबाईंच्या डोळ्याला धारा आहेत, थोडा आवाज द्या. मुक्ताबाईंच्या डोळ्याला धारा आहेत. मुक्ताबाई रडतात, दादा जाणार आम्हाला सोडून आज तुम्ही, बंद कर सगळं. जाणार तू आम्हाला दादा, दादा ए ज्ञान दादा जाऊ नको ना रे. म्हणून ज्ञानोबा ज्ञानोबाराय जातात. घट्ट मिठी मुक्ताबाई ज्ञानोबारायांना मारते. मुक्ताबाई ओक्सा बोक्सी रडते. सोपान काका हे चरित्रच निर्लेप आहे. सोपान काका कधी रडलेही नाही, तर सोपान काकांवर जास्त परिणाम निर्लेप आहेत. ते अगदी एक निर्वैर महात्मा म्हणून सोपान काकांचं चरित्र पाहिलं जातं. पण एक सांगू, जे निवृत्तीनाथ आई वडील गेल आई वडील गेल्यानंतर रडले नाहीत, जे निवृत्तीनाथ दादा आई वडील गेल्यानंतर रडले नाहीत, ते ज्ञानोबाराय समाधीला जाणार आहेत म्हणून रडतायत. ज्ञानोबाराय समाधीला जातात म्हणून निवृत्तीनाथ रडतात. जगाच्या मालकाने सांगितलं पुंडलिकाला, ए पुंडलिका, अरे निवृत्तीनाथ रडतात रे, जा निवृत्तीला सांभाळ थोडं, सांग त्याला. पुंडलिक होते ज्ञानोबारायांच्या सोहळ्यात आणि पुंडलिक आले आणि पुंडलिक निवृत्तीनाथांना म्हणतात, काय दादा तुम्ही मोठे आणि तुम्ही रडता. महाराज रडू नका हे सांगणं हे हे सांगणं सोपं असतं, पण ज्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळतो त्याला ती अवस्था काय आहे ते त्याचं त्यालाच कळतं. निवृत्तीनाथ रडतात. निवृत्तीनाथांना विचारलं, का रडताय निवृत्तीनाथांना? अहो तुम्ही निवृत्तीवर आहेत, तुम्ही परत या या जगाच्या भानावर येऊन रडू नका, नका रडू, का रडताय निवृत्तीनाथा? पुंडलिक महाराज मी तुम्हाला सांगू, मला ना ज्ञाना समाधीला जातो, माझा भाऊ जातो किंवा माझा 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 भाऊ जातो याचं दुःख असण्यापेक्षा माझा शिष्य जातो याचं दुःख जास्त आहे. कारण का अवज्ञा कधी केली नाही येणे, निवृत्तीनाथांचं वाक्य आहे, अवज्ञा कधी केली नाही येणे गुरु शिष्यपण सिद्धी नेले. आमचं गुरु आणि शिष्याचं जे प्रेम आहे ते पूर्णत्वाला नेण्याचं कार्य माझ्या ज्ञानाने केलंय, म्हणून मला रडू येते. आणि एक सांगू का पुंडलिक महाराज, खरं तर मी या तिघांपेक्षाही मोठा आहे आणि पहिल्यांदा समाधी घेण्याचा अधिकार माझा आहे, पण माझा लहान भाऊ माझ्या आधी समाधी घेतो, याचं मला फार मोठं दुःख आहे, याचं मला दुःख आहे. म्हणून पुंडलिकांनी निवृत्ती मुक्ताबाई दोघे बुजविली पांडुरंगे, उद्धव अक्रूर वेगे तया संगे निरविली. ज्ञानदेवासी उद्धव बोले एकांतीचा भाव, तुष्टला देवादिदेव धन्य वैष्णव तुम्ही. ज्ञानदेव म्हणे स्वामी दिन विठोबाचे आम्ही, धन्य धन्य भाग्याचे तुम्ही जे निरंतर विष्णू संगे. असा प्रसंग आहे. रडत होते, समोर निघाले. एक सांगू, देवाने निवृत्तीनाथांना शांत करायला सांगितलं, मुक्ताबाईची समजूत काढायला लावली. पण आता जगाचाच मालक रडत होता, जगाचा मालक रडत होता. हे बोलून गेलो त्या दिवशी. या सृष्टीवर जगाला कितीतरी जग सेकंदाला कितीतरी लोक जन्माला येतात आणि कितीतरी लोक मरतात, पण देव सगळ्याच्याच मरण्यावर रडत नाही. त्याचं कामच ते उत्पत्ती करणे आणि संहार करणे हे त्याचंच सूक्ष्म रूपाने कार्य आहे. पण देव ज्ञानोबारायांच्या समाधीने रडतोय. येऊल खेडकर, देव ज्ञानोबारायांच्या समाधीने रडतोय. रुक्मिणी माता शेजारी होती. रुक्मिणी रुक्मिणी माता म्हणायला लागली, प्रभू अहो कितीतरी लोक, कितीतरी राक्षस तुम्ही मारता, सेकंदाला कितीतरी लोक जन्माला येतात, कितीतरी लोक मरतात, पण तुमचं रडणं मी आजपर्यंत पाहिलं नव्हतं, पण तुम्ही आज का रडताय? तुमच्या रडण्याला कारण काय आहे? कोण आहे हा ज्ञानदेव? देवानी सांगितलं, रुक्मिणी ज्ञानदेवा ऐसा चौयुगी न देखो नाही को, याची लागी खंती वाटे बहुत. या चारही युगामध्ये ज्ञानोबारायासारखा भक्त मी ऐकला सुद्धा नाही आणि डोळ्याने पाहिला सुद्धा नाही, म्हणून मला खंती वाटते. ऐक रुक्मिणी, हा कोण आहे? देव म्हणती रुक्मिणी, देव म्हणती रुक्मिणी, हा एकच योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्याशी. ए रुक्मिणी, मी ज्ञानदेवासारखा कोणी माझ्या डोळ्याने पाहिला नाही. जो करील याची यात्रा, रुक्मिणी या ज्ञानदेवाची मी सगळ्यांना वर देतो, वर. चल आज मला हस्तमुक्त्यांनी सगळ्यांना आशीर्वाद द्यायचा आहे. रुक्मिणी, जो माझ्या ज्ञानदेवाची यात्रा करेल ना आळंदीची, जो करील याची यात्रा तो तारील सकळही गोत्रा. मला आळशी कुटुंबियांना सांगताना आनंद होईल की ज्ञानोबारायाची यात्रा करत असताना आमच्या अतुल महाराजांनी आपलं शरीर ठेवलं. ज्ञानोबारायाची यात्रा जर केली तर त्याचं फल काय? तो तारील सकळही गोत्रा. सगळ्या आळशी कुटुंबाच्या गोत्राचा उद्धार आमच्या अतुल महाराजांनी केला. हे सहज मिळवणं शक्य नाहीये.
जो करील याची यात्रा तो तारील सकळई गोत्रा, सकळई कुळे पवित्रा, याचे निदर्शने होती ज्ञानोबारायांच्या. अलंकापुरी हे शिवपीठ, पूर्वी येथे होते नीलकंठ. पहिले येथे सिद्धेश्वर राहायचे आणि ब्रह्मादिकांनी येथेच तप केलं. इथं देव रुक्मिणी, अगं या भूमीची माती ज्ञानोबारायांच्या समाधीची पुढे झुळूक आमच्या अंगाला लागावी म्हणून इथे देव येणार आहेत. रुक्मिणी येथे देव येवोनी होती पक्षी. रुक्मिणी इथं देव येऊन पक्षी होतात. एक सांगू रुक्मिणी, माझ्या पंढरपूरपेक्षा जास्त महती या आळंदीची आहे. कारण पंढरी हुनी हे सोपे, जनाचे हरावया पापे. आळंदीला पंढरपूरला गेल्यानंतर पाप जाईल का न जाईल हा साधनेचा विषय, पण देव म्हणतात जनाचे हरावया पापे हे पंढरीहुनी सोपे. लोकांचं पाप हरण करण्यासाठी पंढरपूरून सोपी नगरी आहे आळंदी. कडी काळ कोपलिया कोपे नचले त्याचे अलंकापुरासी. काळ जर कोपला तर अलंकापुरीत त्याचं काही ऐसे सांगता हरिसी, असं रुक्मिणी मातेला देव सांगत होते. आणि रुक्मिणी मातेने ही सगळं देवाचं चरित्र आणि त्यांना झालेला त्रास ज्यावेळेस देवांनी सांगितला, त्यांच्या आई वडिलांचं देहांत प्रायश्चित्त ज्यावेळेस रुक्मिणी मातेला पांडुरंगाने सांगितलं त्यावेळेस रुक्मिणीची अवस्था ऐका येऊल केडकर. ऐसे सांगता हरिसी प्रेम ओसंडले रुक्मिणीसी. आणि रुक्मिणी माता म्हणायला लागली, म्हणे धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले, ज्ञानदेव जन्मले. त्या आईची कुश धन्य आहे की ज्या आईच्या कुशीतून अशा एका पवित्र संतांचा जन्म आहे. आता मुक्ताई, आता रुक्मिणी मातेच्या सुद्धा डोळ्याला अश्रू होते, देव रडत होते, देवानी सावरलं. आणि पुढचा असा प्रसंग आहे नाही सागर महाराज, समाधीच्या ठिकाणी न्यायचं होतं. नारा विठा गोदा मादा हे जे नामदेवरायाचे पुत्र आहेत त्यांनी समाधीची जागा स्वच्छ केली होती. आणि पुढची घटना अशी आहे, एक हात देवानं धरला आणि एक हात आपले श्रीगुरु असणाऱ्या निवृत्तीनाथांनी धरला.
देवनिवृत्तियाने धरिले दोन्ही कर, देवनिवृत्तियाने धरिले दोन्ही कर,
धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर,
देवनिवृत्तियाने धरिले दोन्ही कर, देवनिवृत्तियाने धरिले दोन्ही कर.
देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर,
जातो ज्ञानेश्वर बैसावया, पुरिया धनश्री. जातो ज्ञानेश्वर बैसावया, देवनिवृत्तियाने धरिले दोन्ही कर, देवनिवृत्तियाने धरिले दोन्ही कर.
देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर, देव निवृत्तीयाने धरिले दोन्ही कर.
ज्ञानोबाराय आपल्या गुरूंनी स्वतः हात धरला. ज्ञानोबारायांचा एक ज्ञानोबाराय समाधीला जातायत, एक हात देवाच्या हातात आहे आणि एक हात आपल्या श्रीगुरूंच्या हातात आहे. नामदेवराय त्याचं वर्णन करतात, संतांची मांदियाळी तिथं जमा होती. नदीची या माशा घातले मांजवन, तैसेची जनवन कालवले. एखाद्या तळ्यामध्ये जशा मासे असावे आणि त्या माशांना आपण खायला एखादा पदार्थ टाकला तर मासे जसे एका ठिकाणी कळवळतात तसे सर्व संत ज्ञानोबारायांच्या अवतीभोवती येऊन रडत होते. दाई दिशा धुंद उदय अस्ताविन, तैसेची गगन कालवले. जाऊनी ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ठेवी अली ज्ञानेश्वरी. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर. तिन्ही वेळा तेव्हा जोडी आले कर कमळ. ज्ञानोबारायांनी पद्मासन लावलं, देवाला नमस्कार केला. तीन वेळेस देवाला नमस्कार केला. देवाला सांगितलं, देवा तिन्ही वेळा तेव्हा जोडिले करकमळ, झाकी आले डोळे ज्ञानदेव. ज्ञानोबारायांनी आपले डोळे झाकले. निवृत्तीनाथांना ज्ञानोबारायांनी मनोमन विनंती केली. भीममुद्रा डोळा निरंजन मैदान झाले पर्ण ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. ज्ञानोबाराय ब्रह्मपूर्ण झाले. नामदेवराय म्हणतात आमचा सूर्य लोपला, सूर्य लोपला आमचा. नामा म्हणे आता लोपला दिनकर. नामा म्हणे
ज्ञानदेव म्हणे आता लोपला दिनकर.
नामा म्हणे आता आता लोपला दिनकर. बाप ज्ञानेश्वर, बाप बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. बाप ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर नामा म्हणे आता लोपला दिनकर, लोपला दिनकर. नामा म्हणे आता लोपला दिनकर, लोपला दिनकर, लोपला दिनकर. बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. नामदेवराय म्हणतात आमचा ज्ञान सूर्य लोपला, ज्ञानोबाराय समाधिस्थ झाले. सर्वांनी एकच जय जयकार केला, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की. ज्ञानोबारायांनी समाधी घेतली. त्या गुहेचा दरवाजा लावण्यात आला, ती शिळा लावण्यात आली. ज्ञानोबाराय समाधिस्थ झाले. आजही ज्ञानोबाराय कार्तिक वद्य त्रयोदशीच्या दिवशी दुपारच्या वेळेला ज्ञानोबारायांनी भर बारा वाजता समाधी घेतली. येऊलखेडकर, माझ्या पुढे बसलेल्या श्रोत्यांचं खरंच भाग्य आहे की त्यांना ज्ञानोबारायांचं चरित्र हे जन्मापासून ते समाधीपर्यंतचं ऐकण्याचं भाग्य लाभलं. खरंच तुम्ही नक्कीच भाग्यवान आहात. म्हणून ज्ञानोबाराय आजही सगळ्यांना भेट देतात. मी त्या दिवशी सांगितलं नामाची फलश्रुती ज्ञानोबारायांच्या, ज्ञानोबाराय भेटावे वाटले तर आजही एखाद्याचा अधिकार असेल तर ज्ञानोबाराय त्याला भेट देतात. ही संजीवन समाधी आहे. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ. ज्ञानोबारायांची समाधी संजीवन समाधी आहे. ज्ञानोबाराय आजही आपल्याला पाहतात. ज्ञानोबाराय आजही आपला अधिकार असला तर आपल्याशी बोलतात. मी असं नाही म्हणत. ज्ञानोबारायांना तुम्ही कोणतंही नातं लावा. अरे व्यवहारातले नाते लावले तर ते स्वार्थापोटी असतात, पण एकदा संतांना कधीतरी नातं लावून बघा. कोणी ज्ञानोबारायांना मुलगा म्हणा, मुलगा म्हणून त्यांची सेवा करा. कोणी ज्ञानोबारायांना भाऊ म्हणून सेवा करा. कोणी ज्ञानोबारायांचा वडील म्हणून सेवा करा. कोणी ज्ञानोबारायांची माय म्हणून सेवा करा. ज्ञानोबाराय नक्कीच आपलं जीवन कृतार्थ करतील. हीच ज्ञानोबारायांच्या चरणावर मी प्रार्थना करतो. सर्वांनी फार सुंदर जीवनचरित्र ऐकलं. ही कथा फार सुंदर झाली. ज्यांच्यामुळे ही कथा झाली, ज्यांच्या पंचम पुण्यस्मरणानिमित्त ते वैकुंठवासी सोपान महाराज नामदास तथा वैकुंठवासी आमचे गुरुबंधू हरिभक्तपरायण अतुलजी महाराज आडशी असतील, यांच्या दोघांच्याही चरणावर ही सेवा विलीन करतो. मी पांडुरंगाला ज्ञानोबारायांना विनंती करतो की माझ्याकडून जेवढंही या कथेचं पुण्य झालं असेल ते आमच्या आदरणीय अतुल महाराजांना ते पुण्य आजच्या दिवशी मी समर्पित करतो. आणि नक्कीच आमचे अतुल महाराज भाग्यवान आहेत, पण देवा आमची तुला एक विनंती आहे की आमच्या अतुल महाराजांना अशाच वारकरी घरात परत जन्म दे की ज्या घराण्यात परमार्थ असेल, ज्या घराण्यात वारकरी परंपरा असेल, नाही का? हरिदासाची घरी मज उपजवा जन्मांतरी. नक्कीच अतुल महाराज परत सुद्धा तुमच्या आमच्यामध्ये येतील, हीच ज्ञानोबारायांच्या चरणावर आपण प्रार्थना करू. नक्की हे माझे शब्द गृहीत धरा, नक्कीच अतुल महाराज परत तुमच्या आमच्यात येतील, हीच ज्ञानोबारायांच्या चरणावर आपण प्रार्थना करू. झालेली सेवा तुम्हा सर्व श्रोते मायबापांच्या चरणावर समर्पित करतो. सर्व महाराज मंडळी, आदरणीय गोपाल महाराज अवकाळे असतील, नाही आदरणीय गोपाल महाराज डाबेराव असतील, आदरणीय तबलावादक मृदंग सम्राट आमचे सागरभाऊ वानखडे आहेत, हा आमचा मृदंग सम्राट भावी महाराष्ट्र भूषण आमचा नितेश भाकरे. एकदा आमच्या नितेशसाठी नक्कीच टाळ्या वाजवा. लय गोड वाजवते पोरग हे. तुम्ही एवढा पकवाज चांगला वाजवते सागरभाऊ, पण ते ना लहान लेकराची स्तुती त्याच्या तोंडावर करत नसतात, म्हणून मी त्याला नेहमी म्हणतो तू चांगला वाजवत नाही, कारण ते स्तुती केली तर आताच फुगून जाईल ना, आता त्याचे शिकायचे दिवस आहेत. त्याला म्हटलं तू चार पाच वर्ष राय चांगल्या गुरुच्या ठिकाणी, महाराष्ट्र गाजवून टाकशील तू, एवढे सुंदर हात आहेत.
म्हणून मी त्याला नेहमी म्हणत असतो, ये हात मुझे दे दे. नाही का शोलेतला डायलॉग आठवतो मला, ये हात मुझे दे दे. नितेश आहे, आई आहेत, आमचे वडील आहेत, वंदनीय महादेवरावजी आळशी, आईच्या चरणावर, आमच्या तिन्ही बहिणी आहेत, या तिघींच्याही चरणावर ही सेवा समर्पित करतो. सगळे कीर्तनकार ज्यांची कीर्तनं झाली त्यांच्याही चरणावर सेवा समर्पित करतो. आमचे गुरुजी वंदनीय, ज्यांच्यामुळे आम्ही तोडकं मोडकं तुमच्यासमोर बोलू शकतो, ते वारकरी संप्रदायाचं वैभव गुरुवर्य वेदांत वेदशास्त्र संपन्न वेदांत महर्षी गुरुवर्य पुरुषोत्तमजी बाबा बावस्कर, ज्यांचं काल्याचं कीर्तन आहे उद्या, बाबांच्या चरणावर सेवा समर्पित करतो. माझे गुरुजी श्री गुरु बंडा तात्या महाराज कराडकर बाबांच्या चरणावर सेवा समर्पित करतो. सर्व गुरुवर्यांच्या चरणावर सेवा समर्पित करतो. येऊल खेडकर, आता इथून पुढे कथा होईल न होईल, गावात आपलं येणं होईल येणं, पण कीर्तन होतील न होतील, पण नक्कीच आता बंद करा ते आठ दिवसा.